shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 नोव्हेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप sankashti chaturthi असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi तिथी ही येते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यातील sankashti chaturthi ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला sankashti chaturthi म्हणतात. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला उपवास केला जातो आणि गणपती बाप्पांची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणरायाकडे संकट दूर कर असा वर मागितला जातो. कार्तिक कृष्ण पक्षातील sankashti चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला फक्त सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू, शत्रुत्रास, शत्रुपीडा, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले आहे. आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, शत्रुत्रास, शत्रुबाधा नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहेत. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता देखील मानले जाते. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच लोकं असतात, ती जळाऊ प्रवृत्तीचे असतात आणि ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे त्यांच्या मनामध्ये वाईट विचार असतात. आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट बोलत असतात आणि आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात.
त्या लोकांमुळे आपल्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष जे आहेत तर ते लागत असतात आणि असे शत्रू नष्ट करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, घरामध्ये वाद विवाद कलह भांडणे होत असतात आणि या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर हा करणार आहेत. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतील. उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर ना बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहेत. मातीचीच पंती तुम्हाला घ्यायची आहेत, इतर कोणत्याही धातूचा दिवा हा तुम्हाला घ्यायचा नाही. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप असतात आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा त्याचं आपल्याला खूप चांगलं फळ जे आहे तर ते मिळत असतं. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि जे मोहरीचं तेल असतं तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे तेल तुमच्या देवघरामध्ये वापरता तर ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर मसूर डाळ जी असते तर ती टाकायची आहे आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा दोन वस्तू टाकायच्या आहेत. एक म्हणजे त्या दिव्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तर तो कापूर या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि यानंतर ना पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे मिरे. तर तुम्हाला 5 काळे मिरे घ्यायचे आहेत जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर हे 5 काळे मिरे त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही हे पठण करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती सर्च केलं तरीही तुम्हाला ते भेटून जाईल.
तर या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही 108 वेळा बोटांवरती सुद्धा मोजू शकता किंवा 5 मिनिटे तुम्हाला हा जो मंत्र आहे तर हा म्हणायचा आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व अडचणी, संकट, दुःख, शत्रुत्रास, नजरबाधा, करणीबाधा दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथेच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. जोपर्यंत हा दिवा चालू राहील तोपर्यंत तुम्हाला तसंच देवघरामध्ये चालू ठेवायचा आहे. काही वेळाने त्या दिव्यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या या पेट घेतात तर त्या तुम्हाला पेटू द्यायच्या आहेत. ज्या काळे मिरे असणार आहेत तर ते सुद्धा त्यासोबत जळून जातात. आणि जर कापराच्या वड्या आणि ते काळे मिरे तसेच त्या दिव्यामध्ये राहिले तर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला ते 5 काळे मिरे आणि त्या कापराच्या वड्या तुमच्या देवघरासमोर तुमच्या घरात तुम्हाला प्रज्वलित करायचं आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही हा उपाय करत चला. हा उपाय केल्याने तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता. घरातील सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. आपल्या घराला कोणी दोष लावले असेल तर ते सुद्धा निघून जातील. यामुळे आपल्या घरातील मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. खूप प्रभावी उपाय आहे, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.